घशाल घालते.
आईला.
हे कितीला आहे? कितीला आहे
बाबू डाकू मंगल सिंग.
भारी आहे का? काय लस्सी बिस्सी बनवतो काय कुठं? बाबा जोकर. चला रे, थोडा पट्टा आलाय पळत तरी. त्यांचा सायंटिस्ट गिरी चालू आहे. काय लावलं इथं? काय आहे पण कुठला आहे ह्यो? गाईज, मी Nikhil Patil, या व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आम्ही म्हसाला आलो. तर अचानक हा प्लॅन ठरला. तर आयुष फोन करत होता सकाळपासून मला. हे 7 फोन आले.
नमस्कार गाईज. तर आता आम्ही आलोय म्हसामध्ये. सगळे
म्हशामध्ये आलो जरा.
अचानक भयानक मध्ये प्लॅन झालेला आहे आमचा.
अचानक भयानक का?
आता अचानक भयानक अजून एक झटका देतो तुम्हाला थोड्या वेळात.
हा.
कंटिन्यू राहा फक्त. पावशे वाढायचा.
आम्हाला
समजेला टाकायला का?
गाईज, आता आम्ही नाश्ता करायला बसले. भूक लागली पोरांना सॉरी. बघा वडापाव घेतले.
जाम तेलकट आहे गाईज. पहिले घसा खातो.
तेलकट आहे का? या काय लय गर्दी आहे. हा रास गर्दी आहे रास. इथून आहे मंदिराला. चला लय गर्दी आहे लाईनीला. इकडं बघा, एक घंटा झालं जातात लाईनीला.
चला 1.5 घंटा पोहोचू तिकडे.
1-1.5 घंटा इथंच लागल.
एक मला पटत नाही.
अरे चल ना बाबा, फोटो यार नंतर काढणार. किती फोटो काढतोय हो?
हे शर्ट घाल माझा.
दे तुझा शर्ट दे.
ही माचीसची गाडी. मग मी काय बोललो? ये ना गेलं त्याला बोललो.
हा कडक. एकदा एकदा एकदा.
एकदा वापस वापस वापस. याला याला मार, याला मार, याला मार. आईला.
हे कितीला आहे? कितीला आहे
बाबू डाकू मंगल सिंग.
कडक आहे का बघ.
हेलिकॉप्टर बघ, हेलिकॉप्टर बघ.
हेलिकॉप्टर.
हेलिकॉप्टर. ए विमानात बसलं का? ए आयुष, बाबा गाडी. आयुष, चार गाड्या आहेत खाली. अरे बंद आहे वाटतं.
डान्सर आहे ना, नाचते.
याच्या बसा का?
यो डेंजर साप.
ए बाबा, डायरेक्ट आलती पलती, डायरेक्ट खालच्या खाली.
माझं कॅपॅसिटी ना बाबा बसायची.
नवीनच मटेरियल आले नाही.
अरे बाबा, डायरेक्ट वरती मटेरियल निघल. मधला पण गोल फिरल. 50ला दाखवल्या.
कितीला? 50च्या 10 गोल्या. तर नाश्ता होल. 50च्या 10 गोल्या.
नको. अरे त्याला बोलतो आम्हाला
ए आम्हाला नाही का इथं सीट?
डबल पैसे देतात तरी नाही. हे गाडीचं नाव काय आहे?
ए आपल्याला नाही बोलतो तो सीट.
काय बोलता?
नाही बोलतो. अरे बघ ना, त्याला बोलला देता ना 10 रुपये.
आम्ही धक्का देतो, पैसे येशील का
10 रुपये जास्त देता.
ए, बस बस जा बाबा, बस जा इथं मध्ये बस.
ए, त्यांनी काय पकडले? ते त्यांनी हातान काय पकडले?
दोन्ही.
तो काय लस्सी बिस्सी बनवतो काय? कुठं तो बघ जोकर.
बाय जाऊ.
भारी आहे का? कितीला बोलता? त्या कुठं तो गेला कुठं?
ए शेंबूड घालायला.
हा.
देवा, उठाले रे बाबा.
ए वाघा आयुष, आयुष वाघा घाल.
तुला घालतो का? थांब इथं. निघाला निघाला नाही.
हेलो हेलो, 50 का, 50 का दो, 50 का.
एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह.
मोठा गोवा, मोठा गोवा.
आपला मत.
हा ना. त्याला खोल, वाजून दाखव.
झाला दोन ना 10 रुपये.
10 रुपयाला दोन.
8 रुपये कोको.
घशाला घाल ती.
फुका पिता का तू?
काय याला
देवेश बोल, देवेश देवेश.
घशा.
पप्पा त्याला बोलतो, पप्पा बोलतो ना.
10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये. काही अमेरिकेचे आणले त्याला उचलून.
अमेरिका से आया मेरा दोस्त.
ए मागे तिकडे बघ.
येलकोट येलकोट, जय मल्हार.
तेवढं पाहिजे तसं खेचता नाही येणार. थोडा डिस्काउंट डिस्काउंट काय आम्हाला?
हातात घे, त्यांचं पेट्रोल टाकलेलं आहे.
भेटतो बरं, आता टाकतो.
निघतो आता एकविरीला.
हे दाखव, मोबाईल दाखव भावाचा.
नको वाजव रे.
सारी
सारी पनवती, सारी पनवती, शक्तीचा महिमा वर्णावा करती, दूर करते सारी पनवती. खोट नट तिला चालाच नाही, खोट नट तिला चालाच नाही. एकवीराय माझी एकवीराय, एकवीराय माझी एकवीराय.
ए सरक, चल आता मी चालवतो गाडी.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
चल चल, जान दे, चल चल.
काय
भाई घरी जायचंय,
उठ उठ.
वाकडा फोटो काढले पण
नको टेन्शन नको, जाऊ दे.
वाकडा काय, तूच वाकडी.
हे काय आहे?
मग कारण ना तिथं
चालू केलं ब्लॉग.
ब्लॉक चालू आहे ना.
पा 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 ए बाबा, यांनी चावी काढले भावन वाजता भाई.
काय रे वाजत नाही?
अरे ते पुढे ठेवायचे. चला रे चला.
यायला काही बी घेतले.
ए काढ रे.
म्हणून मी अरे, मस्करीची बात नाही, आपली गाडी नाही.
म्हसाच्या गाठ्या बिट्या घेतल्या तर गाठ्यांची हालत बघा कशी झाली.
अरे म्हणजे आपली मला खरंच माझी पण देत नाही गाडी, बादची गाडी असं बोलतात.
घे मग हे घे, खातो का?
एकविरा माते की जय माऊलीचा.
त्या भाव्याने घाटानच गाडी थांबवली. कुठे गेला भाव्या?
ते माझी गाडी काढत आहे. थांब ना अरे,
काढ आता तूच गाडी काढ, चल.
त्याला आता मला चालवा लावायचा आणलाय.
रे कधी येईल तुझा मामूस? रे भाव्या हे उरणवाला उरणची आहे चालली. अरे यार बाबा चला यार, टाइम झाले. काय काढतोय व्हिडिओ व्हिडिओ, चला फटाफट. गाईज आता पायथा मंदिराच्या इथं आहे आम्ही. दर्शन वगैरे झालं आमचं, तर जाऊ आता आम्ही वरती. इथं यांचा फोटोशूट चालू आहे अजून. चले चल.
वडापाव आहे गरम, एकदम बढ़िया बोलो, एकदम बढ़िया बोलो.
बाव्या थकला यायला, बाव्या 5-5 मिनिटाला बसतो तो एक यार जरा फोटोशूट. अरे फायनली पोचलो आता, दर्शन वगैरे घेतो आता आम्ही. अरे यार चला ना, अरे यांचा चालू झाला परत फोटोशूट.
वाकडे काढू.
अरे चल ना पहिला, अरे दर्शन घेऊ मग नंतरला मग काढ ना काय काढतोय. अरे चल.
पकड ना तुझ्या बॅलन्स.
गाईज हे पुरा टाइमपास करायला घेतले.
तुमसे ना हो पाएगा.
<laughs> गाईज टाइम झालेला आहे, आता घरी जायला निघलो आता आम्ही. त्यांचा सायंटिस्ट गिरी चालू आहे. अरे याला अजून गाठ नाही बसत.
गाठ मार्जिन करत नाही आहे मी.
गाईज, आटूत बंधन असतो ते तुम्हाला नाही समजणार.
अरे काय यार तू पण ढाचे देतो. ह्यो एक सायंटिस्ट, अरे एक सायंटिस्ट बसले आतमध्ये. गाईज आता पोरा एक एक वडापाव आज सकाळपासून. जा आता थोड्या वेळात हॉटेलवर.
गाणे घे ना, कनेक्ट कर ना.
A few moments later.
Guys आता हॉटेलवर थांबलो आम्ही.
भुका लागल्या म्हणून बघा. यो यो यो
इथं बी लागलाय खायला. हो बघ.
यो ब्लॉगर, यो यो ब्लॉगर.
अरे थोडासा मसाला लागलाय. काय मसाला पाहिजे तुला?
तुम्हाला टेस्ट करून बघू कितका चांगला.
मसाला टाक.
हे बाबा.
काही मसाला पाहिजे त्याला.
मसाला चोरी करलाय ते.
<laughs> हो बा.
आवरा आवरा.
अरे बाबा म्हणजे आता खर.
याला पड गेला.
राहायचं तर ममदागिरी गेला आपण.
तू बंद कर, खाता नको द्या बॅग आता. जायचं ना.
गाईज बा काय लावलं इथं.
अरे काय अजून एक डिश आलेली आहे, चना कोळीवाडा.
काय जे काय आहे म्हणजे काय बोलत काय, हे
हे काय बाबा,
हावरा हावरा ते दे इकडे.
काय हे बघा, हे दोघा जण हे बघ, इथं पण वन साइड ब्लॉग चालू आहे, बाकी काही नाही. हे बघ लगे आता घेतली तर डिश कशी बघतो, तोंडाला लागले तर पूछ पहिले.
बघतो बा
काय सेजन चटणी आणता ना तो.
रागान बघत.
हो अजून पाहिजे शेजवान चटणी.
याला थंडी लागतं काय, झोपला वाटतंय हो. काय रे सगळा साफ केला. कवा येईल
ते आणला नाही, खायला नाही आहे.
गाईस.
रोट्या बिट्या कधी येतील? चिकन लपेटा काय हो, काय चिकन सुक्का आहे, कांदा लिंबू आहे, तिथं रोट्या. येतो भाई ऐकत नाही बरा, याला भूक लागली होती.
कोणते तर रोट्या नाही
गाईज जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.